अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शहरात खालचं गाव बौद्धवाडा इथं दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 4,11,000 रुपयांचा बनावट नोटा, दुचाकी, मोबाईल असा एकूण 5,46,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे खळबळ माजली आहे. 2 फेब्रुवारी रोजी शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पेट्रोलिंग करत असताना खालचे गाव बौद्धवाडा इथं दुचाकीवर क्रमांक MH 18 CO 8567 संशयास्पद फिरत असताना तिघेजण आढळून आले. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तर दिल्यानं पोलिसांना संशय वाढला. त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची अंगझडती व बॅग तपासणी करण्यात आली. त्यात भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा सापडल्या. एकूण 823 नोटा आढळून आल्या. त्यांची किंमत 4,11,500 रुपये आहे. तसेच 10,000 रुपयांचा मोबाईल, 1.25 लाख रुपयांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावं पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर, राहणार हट्टी, तालुका साक्री, पिरन सुभाष मोरे, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर, रंगमल रतिलाल जाधव, राहणार ऐचाळे, तालुका साक्री अशी आहेत. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद अखडमल यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम 180(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक निरीक्षक हेमंत पाटील, उपनिरीक्षक हेमंत खैरनार, हवालदार राजेंद्र रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल भटू साळुंके, योगेश दाभाडे, सचिन वाघ यांनी केली.
सुभाष मोरे राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे 4,11,500 रुपयाच्या 500 रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास API Hemant Patil साहेब करीत आहे.
पूर्वी काही पार्श्वभूमी का या संदर्भात?
नाही, आरोपींची पार्श्वभूमी नाही आहे, पण सखोल तपास चालू आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.